दोन कोटी रुपयांच्या खंडणीसाठी सात वर्षाच्या मुलाचं अपहरण पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी दिली माहिती जालना पोलिसांकडून आरोपींना अटक मुलाची केली सुटका दोन कोटी रुपयांच्या खंडणीसाठी एका सात वर्षाच्या मुलाचं छत्रपती संभाजीनगरमधून अपहरण करण्यात आलं होतं त्यानंतर आरोपी हे जालन्यातील भोकरदन जाफराबाद परिसरात गेले असल्याची गोपनीय माहिती जालना पोलिसांना मिळाली होती त्यानुसार तपास करत असताना भोकरदन नाक्यातील तालुक्यातील ब्रह्मपुरी इथं एका कारचा अपघात झाल्याची माहिती पोलिसांना मिळाली त्यानंतर त्यातील जखमीला पोलिसांनी रुग्णालयात दाखल केलं त्यांची चौकशी केली असता त्यानं मुलाचं अपहरण केलं असल्याच्या गुन्ह्याची कबुली दिली

फिरवते बिगाराची मागणी केली होती के तर त्याच्यामध्ये अशी आम्हाला खूप माहिती भेटली होती की आरोपी बोकरदन साईडला आलेली आहे जालना जिल्ह्यामध्ये नाकामध्ये वेगळा रात्री आम्ही लावली होती आणि रात्री एक ॲक्सिडेंट एक झाला आहे कारचा आणि ती गाडी संभाजीनगरमध्ये झालेल्या गाडीशी बदरणशी भॅस होत आहे अशी माहिती मिळाल्याने त्याच्यामधला एका आरोपीला त्या घटनास्थळावरूनच मला भेटला होता त्याला जखमी असल्यामुळे हॉस्पिटलला भरती केला त्याची नंतर त्यांनीच ही केलेला आहे गुन्हा हे कबूल झाल्यावर अजून चौकशी केली आणि एक आरोपी अजून आम्हाला त्याच्यामध्ये त्याचा सापडला ते बोरणी हद्दीवर त्याची नंतर मुलाची लोकेशन आणि इतर आरोपीची लोकेशन सापडल्याने संभाजीनगर पोलिसांची पण क्राईम ब्रांच तीन सोबत होती तो मुलगा आता

भेटलेलं आहे त्यांना आता आम्ही सी सी टी देतो